हॅलो फ्रेंड, नमस्कार. मी मनीषा तुमचं सर्वांचं माझ्या चॅनलवरती पुन्हा एकदा स्वागत करते. तर गुड मॉर्निंग. तर आज तिसरा दिवस आहे नवरात्रीच्या साफसफाईचा. तर आज किचन साफ करायला काढलेलं आहे, पूर्ण भांडे वगैरे. तर बघू शकता तुम्ही, मी पूर्ण आता खाली केले पूर्ण भांडे मी आता. हे बघू शकता, बघा किती पसारा. आता पूर्ण साफ करणार आहे मी इकडं. तर चला आपण भांडे घासायला सुरुवात करूया.
आता पूर्ण किचनचे भांडे मी बाहेर आणले घासण्यासाठी. सर्वात अगोदर तर डब्बेच घासायला सुरुवात केली, कारण त्याच्यामध्ये आपण वर्षभराच्या चकल्या वगैरे ठेवून ठेवते मी वर्षभराचे. तर मी ते अगोदर उन्हामध्ये जाऊन गच्चीवर जाऊन सुकू घातले आणि डब्बेच घासते सर्वात पहिले. तर अशा प्रकारे मी सर्व भांडे घासून घेणार आहे. आणि नवरात्राची साफसफाई म्हटल्यानंतर सर्व घरामध्ये सर्व घासणं पडतं, काहीच असं म्हणजे भांडे भांडे म्हणा, कपडे धुणं पडता, पूर्ण चिंतापासून बोनक्या लोक म्हणताना ते जुनी म्हण आहे की च चिंतापासून बोनक्या लोक धुणं पडतं. तर ते सर्व मी घरातली पण साफसफाई केली, पूर्ण झटक झाटक, कपडे गिपडे, गोधड्या. आता सर्वात शेवटी मी भांडे घासणार आहे आणि सर्वात शेवटी किचनचा वटा धुणार आहे. तर अशा प्रकारे मी भांडे पण सर्व घासून घेतले आणि मस्त धुवून पण घेतले आणि खूप छान चमकताय मस्त नवीन नवीन. एक महिना तर खूप छान दिसतं आपल्या किचनमधले भांडे. नंतर धूळ उडायला लागली तर मग चांगलं नाही वाटत, असं वाटते परत आपले भांडे घासा. आणि किचन स्वच्छ तर आपण पण म्हणजे हरीक वाटते किचनमध्ये कामं करायला. त्याच्यामुळे मी किचनमधले महिने दोन महिन्यानंतर मी घाण काढतच राहते आणि भांडे घासतच राहते. तर बघू शकता माझे सर्व भांडे घासणं झालेले आहे आणि मस्त सुकू पण घातलेले आहे. मी टेरेसवरती जाऊन मी सुकू घातलेले आहे, मी दाखवतेच तुम्हाला समोर. तर बघू शकता मी अशा प्रकारे भांडे सुकू घातले होते. सकाळी सकाळी गोधड्या पण धुवून घातल्या होत्या, जे आपल्या राहिल्या होत्या माझ्या तीन चार, तर त्या पण धुतल्या. आणि हे बघू शकता तुम्ही वर्षभराच्या चकल्या, पापड, कुरडया वगैरे सगळं मी असं सुकू घातलेलं होतं. आणि बा म्हणजे सकाळीच आमच्या इकडे पाऊस येऊन गेला होता, तर ऊन खूप कमी तपलं होतं, त्याच्यामुळे मी टेरेसवर येऊन हे डब्बे वगैरे, कारण याच्यात किराणा वगैरे भरणं पडतं तर पूर्ण सुकेल पाहिजे, त्याच्यामुळे मी टेरेसवर येऊन ठेवले होते डब्बे वगैरे सर्वे आणि सुकू घातले होते. आणि हे सर्व बाकीच्या ज्या गोधड्या धुवायच्या राहिल्या होत्या त्या पण धुवून घेतल्या आणि डब्बे वगैरे सर्व धुवून घेतलं.
हा पूर्ण पसारा आणि भांडे विंडे लावल्यानंतरच मी तुम्हाला सर्व दाखवते. हे सर्व मला आवरायचं आहे आता.
आता मी करणार आहे ही साफसफाई आणि रोचणार आहे, ते दाखवतेच व्हिडिओमध्ये.
हे सर्व आवरल्यानंतर मग मी तुम्हाला सर्व आवरून वगैरे सर्व लावून पुसून पासून रॅक पण सर्व पुसून पासून मग मी भांडे वगैरे लावल्यानंतरच आता तुम्हाला पूर्ण व्हिडिओ दाखवते, कारण सकाळपासून सात वाजेपासून मी लागलेली आहे. तर आता बारा एक वाजला, एक वाजता सर्व भांडे घासणं झाले. आता हे सगळं आवरून चिरून लावून ठेवते भांडे वगैरे, व्हिडिओ काढेल मी. आणि चला मग आपण मी आता सर्व लावून वगैरे घेते, मग दाखवते तुम्हाला नंतर व्हिडिओमध्ये. मी सर्व भांडे घरामध्ये आता लावते, हातपाय वगैरे धुतले आता घासणं वगैरे झाल्यावर. आता टेरेसवरून सर्व भांडे घेऊन आली. हे बघा, हे सर्व भांडे आणले प्रकारे लावते मी आता. हे भांडे अशा प्रकारे लावते, असे डबे वगैरे. हा सगळा पसारा मोळ्याचा आहे अजून, म्हणजे मी घेऊन फक्त हे भांडे घेऊन आली. आता मस्त लावेल मी हे भांडे आणि मग दाखवते तुम्हाला रोसल्यावर. सगळे भांडे रोसल्यावर मग मी किचन मी तुम्हाला दाखवेल. चला आता पूर्ण झालं माझ्या किचनचं पूर्ण साफ झालं. आता पूर्ण साडेचार वाजले. साडेचार वाजता मी सकाळचे साडेसात वाजेपासून लागलेली आहे, तर साडेचार चार होऊन राहिले आता. आता पूर्ण झालेलं आहे. जेवण वगैरे आताच केलं मी, चार वाजता जेवण केलं. मग म्हटलं आता दाखवते मी पूर्ण माझ्या किचनमध्ये मी किती साफ केलं. आता झालं, सर्व भांडे वगैरे सर्व घासून झाले, रोचून पण झाले. तर आता चला मी दाखवते तुम्हाला. तर बघा पूर्ण किचन आवरून घेतलं मी मस्तपैकी, असं पूर्ण साफ केलेलं आहे. इकडचं बी हे पण रॅक केलेलं आहे, दोन्ही पण रॅक एकाच दिवशी साफ केले, बघू शकता पूर्ण. आणि हे इकडचं पण आणि हे पण पूर्ण, म्हणजे गंदे नाही होत, धूळ माती अजिबात उडत नाही, त्याच्यामुळे मी अशा पन्न्या लावून ठेवते. तर बघू शकता तुम्ही, मी अशा पन्न्या लावून ठेवते. याच्यामध्ये मी पूर्ण भांडे ठेवले बॉक्समध्ये पण, म्हणजे लागत नाही ना ते भांडे पूर्ण बॉक्समध्ये ठेवून दिले मी आता. तर अशा प्रकारे मस्त ओतून दिले, त्याच्यावरती कागद वगैरे बी लावून ठेवलं, जेणेकरून आपले खराब होतील नाही, परत परत घासायची गरज पडत नाही. म्हणजे मग जेणेकरून जे वापरायला येतात तेच दूध घासते मी. तर अशा प्रकारे सगळं झालं आता, घास सगळं झालं, आता झालं सगळं आवरण. आता चहा वगैरे ठेवते, म्हणजे आता जेवण झाल्यावर अर्ध्या तासाने चहा वगैरे ठेवते आणि मग बघ. तर असं झालं आता किचन. आता फक्त किचन धुयाचं आहे, गॅस वाटा सगळं हे स्टाईल वगैरे धुयाची आहे आणि हे खालचं करायचं आहे. झालं मग नवरात्राची साफसफाई झाली पूर्ण, गोदड्या, साड्या, माऊचे कपडे, तिच्या पप्पाचे, घरातले भांडे वगैरे सगळे झालं. आता शुक्रवारी शनिवारी गॅसचा वटा आणि तेच राहिलं बाकीचं, बाकी झालं सर्व. आता शुक्रवारी शनिवारी जेणेकरून शनिवारी शनिवारी किंवा रविवारी मी हे किचन पूर्ण साफ करून घेईन आणि सोमवारपासून मग घटच बसणार आहे. तर अशा प्रकारे साफसफाई केली. तर चला बाय, भेटू आता नवीन व्हिडिओमध्ये.